नमस्कार, मी डॉक्टर शेळके. Inner Harmony Channel मध्ये सर्वांचे परत हार्दिक स्वागत आहे. रात्री लवकर झोप न येण्याचे 10 कारणे. मानसिक शांतता आणि आरोग्याचा प्रवास येथे सुरू होतो. नमस्कार, Inner Harmony Channel मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रात्री लवकर झोप न लागण्याची 10 मुख्य कारणे. प्रथम पहिले कारण, स्मार्टफोन आणि स्क्रीनचा वापर. झोपण्याच्या आधी फोन, टीव्ही किंवा लॅपटॉप वापरल्याने मेंदू सतत सक्रिय राहतो. रात्री झोपण्याआधी स्क्रीनकडे पाहिल्याने मेंदू ॲक्टिव्हेट राहतो आणि झोप उशिरा लागते. तणाव आणि चिंता. मानसिक तणाव आणि चिंता झोपेची गुणवत्ता कमी करतात. दिवसभरात साचलेला तणाव आणि चिंता झोपेस नेहमी अडथळा आणतात. कॅफिनचे सेवन. झोपण्याच्या आधी चहा, कॉफी याचे सेवन झोपेवर परिणाम करते. कॅफिनयुक्त पेय घेतल्याने झोप उशिरा लागते. झोपेची अस्थिर वेळ. रोजच्या वेगवेगळ्या वेळेस झोपल्यास शरीराची झोपेची सवय बिघडते. नियम झोपेच्या वेळेअभावी झोपेचा नैसर्गिक रिदम बिघडतो. व्यायामाचा अभाव. शारीरिक हालचालीचा अभाव शरीराला थकवत नाही, परिणामी झोप लागत नाही. दिवसभर हालचाल नसेल तर शरीर थकत नाही आणि झोपही उशिरा लागते. झोपेपूर्वी अतिविचार करणे. झोपताना डोक्यात खूप विचार असल्यास झोप येत नाही. डोक्यातील विचारांचा गोंधळ शांत झोपेला अडथळा ठरतो. झोपेची अयोग्य वेळ. रोज उशिरा झोपल्यामुळे झोपेची नैसर्गिक वेळ गमावली जाते. आरोग्य झोपेच्या वेळेमुळे शरीराचा दिनक्रम विस्कळीत होतो. इलेक्ट्रॉनिक उपकरणाचा वापर. ब्लू लाईटमुळे मेंदूचा दिवस असल्यास भास होतो. ब्लू लाईट शरीराच्या मेलाटोनिन निर्मितीवर परिणाम करतो, ज्यामुळे झोपच येत नाही. चुकीचा आहार. रात्री मसालेदार किंवा जड पदार्थ खाल्ल्यास झोपेवर परिणाम होतो. पचनासाठी शरीर अधिक मेहनत घेतं आणि त्यामुळे झोप येत नाही. मानसिक आरोग्य समस्या. काही लोकांना डिप्रेशन, अँझायटी किंवा इतर मानसिक समस्येमुळे झोपेवर परिणाम होतो. झोप सतत लागत नसेल तर तज्ज्ञांचा सल्ला घेणे महत्त्वाचे ठरते. धन्यवाद. निरोगी झोप, शांत मन आणि आनंद आयुष्यासाठी Inner Harmony Channel ला नेहमी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.